बाया बसलाय मी आता तुमच्या सरांचे नाही घेतले ना, मग बघतो मी उप- कसं. हा? तुम्ही माझ्या नाही तर मी तुमचे उपटतो. हा, आणि वस्तारा ठेवायचा रे यांच्या बादरायला, सर्वांचे बादर उल्लेख करा. माझ्याशी बोलले, मी स्वतःला अटकत होतो ना त्याच्यात. नाही तर एखादा आमदार असता तर माझं नाव नका टाका, तुम्हीच तुमच्या अंगावर घ्या. मी तसं बोललो का? मी हे बोललो, दोन्ही नावं टाकून वीस दिवसात एटीसी भरतील. यांच्याच फोनवरून मी बोललो, तुमच्या समक्ष बोललो ना. मग एवढा वेळ लागतो का पत्र घ्यायला? एक दीड तास मी थांबलो. हा? आणि यांनी कुलप इतकी भारी लावले, शटर लावणार नाही वरती कुलूप. एवढा मला तज्ज्ञ कोणी तो शोधायचा आहे. आणि इकडेही कुलूप.
म्हणजे आपल्याला कुलूप लावता येणार नाही असं त्यांनी केलंय.
हा? तुम्ही मला वेड्यात काढता. आता मी बघतो माय, मी आता इथं बाया बसलाय, मी आता तुमच्या सरांचे नाही घेतले ना, मग बघतो मी उप- कसं. हा? तुम्ही माझ्या नाही तर मी तुमचे उपटतो. हा, आणि वस्तारा ठेवायचा रे यांच्या बादरायला,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सर्वांचे बादर तुम्ही. हा, मी आयुष्यात एक मिनिट रे, हे लोक सर्व मला बघतात. आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही मला हे संडासात तोंड टाकायला लावलं. ए ए थांबणार रे, थांबणार. तुम्ही मला पहिल्यांदा संडासात गटारीत तोंड टाकायला लावलं. नाही तर मी सर्व मला ओळखतात मी कसं वागणार आहे. मी सर्व ओळखतात, ज्येष्ठ जे असतील ते. पण हे चुकीचं होऊन राहिलं. अ? मी दहा वेळा लोकांना बोललो यांच्या हातात नाही, तरी मी अंगावर घेत होतो लोकांना, तरी तुम्ही सहकार्य करा. एवढा वेळ पत्र द्यायला काय आम्ही काय केलं?
नाही सर, आम्ही काय केलेलं?
गेलं गेलं आता गेलं. एक मेचंही मला उत्तर पाहिजे का झेंडावंदन झालं. आता बघतो यांनी रेकॉर्ड तर केलंच आहे, तुम्हाला सरांना घरीच पाठवतो. आदिवासी लोकप्रतिनिधींचे हाल तर सामान्य जनतेचे काय हाल?
आणि सर, तुम्हाला एवढे लोक निवडून देता भरोसे तुमच्यावर.
हा, अहो एवढा, अहो नाही ना, एवढा वेळ लावता का? चार वेळा हे गेले.